माझं नाव श्रीधर. वयाच्या बावीसव्या वर्षापासून गाड्या चालवतोय. सुरुवात ट्रकने केली, मग खाजगी टुरिस्ट बस आणि शेवटी गेल्या तीन वर्षापासून सरकारी एस टी ड्रायव्हर आहे. म्हटलं तर नोकरी स्थिर, पण घाटाचे प्रवास म्हणजे रोजचं नवीन धाडस, ते मात्र अजूनही तसंच होतं. पण मी मात्र फार खुश होतो आणि माझं कुटुंबही, कारण आता ठराविक तासांची ड्युटी आणि बाकी वेळ बायका मुलांसोबत आरामात वेळ घालवायला मिळायचा. सणावारी सुट्ट्या, आठवड्यातून एक दिवस सुट्टी आणि तरीही पूर्ण पगार घरी यायचा. ट्रक चालक असताना सारखे आठ आठ दिवस घराबाहेर जायचे. सप्टेंबर महिन्यातली ही घटना. पहिल्यांदा माझी नाईट ड्युटी लागली होती. इगतपुरी ते अकोले. रात्री साडेनऊ वाजता बस निघणार होती. कंडक्टर नवीन होता, कृष्णा. तसा शांत पण अनुभवात नवखाच. बस साधारणपणे भरलेली होती. बाहेर पावसाचा रिमझिम आवाज सुरू होता, पण अजून घाटात धोधो पाऊस सुरू व्हायचा बाकी होता. पण का कोण जाणे, त्या दिवशी मन जरा जास्तच बैचैन होतं. डेपो मॅनेजर साहेबांनी घाटमार्गावर जाण्याच्या सूचना दिल्या. कसारा घाटावर सावधपणे, धुकं वाढलंय परवापासून. मी मात्र मान डोलावली आणि निघालो. बायकोने संध्याकाळी फोन करून सांगितलं होतं, ते मात्र डोक्यात घोळत होतं. अहो एक सांगू का, आज अमावस्या आहे, घाटात जाऊ नका ना आज, खूप भीती वाटतीये. अगं अमावस्या नेहमीच येत राहील, प्रत्येक वेळी सुट्टी घेऊ का मी? मी म्हणालो. अहो काय साधी अमावस्या नाही, पितृपक्ष संपतोय ना त्याची आहे, याला काळी अमावस्या म्हणतात. बघा ना काहीतरी कारण सांगून आजारी आहे म्हणावं. उगं काही डोक्यात घेऊ नका, असे अचानक सांगता येत नाही, एक दिवस आधी सांगावं लागतं. आणि रात्रीचे ड्रायव्हर कमी असतात आणि बसेस जास्त, आणि असं काही नसतं. उगाच माझ्याही डोक्यात काही घालू नको. बरं ठेव फोन. मी थोडा चिडूनच बोललो. सव्वा दहा वाजता आम्ही कसारा घाट चढायला सुरुवात केली. आता हवेत गारवा आणखीनच जास्त वाढला होता.
अंधारही जास्तच घनदाट होता. जंगल कमालीचं काळोखात बुडालेलं होतं. बसच्या हेडलाईटमध्ये तर पुढचं वळण दिसत होतं, तेही धुक्याच्या पडद्यामधून. मला हळूच गाडी चालवावी लागणार होती. आवाज फक्त बसच्या इंजिनचा आणि कधीकधी सीटांवर पडणाऱ्या पावसाच्या थेंबांचा. कृष्णा मागे तिकीट चेकिंग करत होता. मी वळण सांभाळत होतो, पण अचानक उजव्या बाजूच्या झाडीत काहीतरी हललं. त्या दिशेने एक नजर टाकली आणि माझ्या हृदयाचा ठोका क्षणभर थांबला. तो चालत चालत समोरच्या वळणावरून रस्त्यावर आला. मी त्याला ओळखत होतो. रामभाऊ, माझा जुना ट्रक क्लीनर. तोच केसांचा बुचका बांधलेला, तोच रेनकोट आणि त्या डोळ्यातली शांत नजर. पण तो इथे? मी विचारात पडलो. रामभाऊ तीन वर्षापूर्वी अचानक गायब झाला होता. मी लगेच ब्रेक मारला. रामभाऊ, तुम्ही इथं? तो थोडा हसला आणि म्हणाला, कसा आहेस रे श्रीधर? अरे तू तू इथे काय करतोयस? मी तर समजलं होतं तू. सोड ना बाबा ते, मला पुढच्या गावापर्यंत जायचं आहे. बरे झाले श्रीधर भाऊ तुम्ही इथे भेटले. मी अजूनही गोंधळलेलो होतो. मी मान हलवली आणि तो पुढच्या सीटवर बसला. एकदम मागून तिकीट काढणारा कृष्णा आश्चर्याने त्याच्याकडे आणि माझ्याकडे पाहत होता, पण मी काही बोललो नाही. बस परत निघाली आणि काही मिनिटं शांततेत गेली. रामभाऊ अधूनमधून माझ्याकडे पाहत होता. त्याच्या बोलण्यात थोडं काहीतरी विचित्र होतं. बरं चाललंय आता तुझं सरकारी नोकरी, असं म्हणायचं आणि गप्प बसायचा. मी म्हणालो, हो रे, पण तू कुठे गायब झाला होतास? फोन नाही, काहीच नाही. घरच्यांनीही शोधलं तुला. ह्यावर मात्र तो काहीच बोलला नाही, फक्त खिडकीबाहेर पाहत राहिला. मला त्याचे वागणे अत्यंत विचित्र वाटले, कारण तो खूप बडबड्या आणि हसतमुख असायचा. आता मात्र वेडा झाल्यासारखा वाटत होता. अचानक बसमधली थंडी वाढली. मला स्वेटर काढून घालावा लागला. मी त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न करत होतो, पण तो अचानक बोलायचाच थांबला. काही मिनिटात बसचा आवाज थोडा विचित्र झाला, जणू इंजिनवर ताण येत होता का कुणास ठाऊक, पण गाडीमध्ये अचानक फार वजन असल्यासारखी गाडी मला वाटायला लागली होती. गाडीचा स्पीड जो असायला पाहिजे होता तो नव्हताच. असे नेहमी गाडीत प्रचंड गर्दी आणि फार सामान असल्यावरच व्हायला पाहिजे होतं.
पण प्रवासी तर नेमके होते, मग असे का होत होते ते मला समजत नव्हतं. कृष्णा अजून तिकीटं चेक करत होता. तो बराच मागे होता, पण सारखा माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होता. अचानक बस खरखर करत बंद पडली. झालं काय, डोक्याला ताण आहे, इथं घाटातच बंद पडायचं होतं हिला. मी त्रासत रामभाऊला बोललो. तो विचित्र असा हसला. काय झालं भाऊ? मागून कृष्णा ओरडला. गाडी बंद पडली, मी म्हणालो. प्रवाशांचे त्राशिक आवाज गाडीत घुमायला लागले. अर्थातच एवढ्या थंडी पावसात बस घाटात बंद पडली म्हणजे सगळ्यांनाच टेन्शन आलं होतं. थांबा मी आलो, कृष्णा ओरडला. नाही नाही राहू दे, हा आहे ना मेकॅनिक मिळाला आपल्याला आयता. मी रामभाऊकडे पाहून हसत बोललो. त्यावर तो थंड डोळ्यांनी चुपचाप माझ्याकडे पाहत बसला. मला त्याचे वागणे विचित्र वाटले. त्याला गाड्या दुरुस्त करायचे काम आवडायचे. तो काही फार तरबेज नव्हता, पण आमच्या प्रवासात छोटे मोठे प्रॉब्लेम तो असेच पटकन सोडवायचा. पण आता त्याचे ते थंड डोळे मला थंडीपेक्षा जास्त टोचत होते. मी खाली उतरलो. मला वाटलं मागून तो उतरेल त्याच्या बाजूच्या दरवाजाने. मी टायर चेक करत होतो. मला वाटलं रामभाऊ मागून येईल पाहायला, पण कृष्णा आला. काय झालं भाऊ, काही जास्त प्रॉब्लेम नाही ना? इथे गाव भरपूर दूर आहे, सुरू नाही झालं तर जवळपास काही नाही बरं. कृष्णा जरा चिंतेत बोलला. हो रे, पण पाहिल्याशिवाय नाही कळणार. तसं तर सगळंच ठीक वाटत आहे, मी चेक करत बोललो. आणि भाऊ कोणाशी बोलत होता तुम्ही मगाशी? कृष्णा अचानक बोलला. कोणाशी म्हणजे? तुझ्या सीटवर येऊन बसला होता तो रामभाऊ, माझा जुना क्लीनर. अचानक भेटला घाटातच. मी हसून बोललो. तरीच म्हटलं तुम्ही मगाशी घाटात गाडी कोणासाठी थांबवली, पण कोणीच तर नव्हतं आणि तुम्ही मगाचपासून एकटे बोलत होतात. माझ्या सीटकडे पाहून कृष्णा बोलला. मला त्याचा राग आला. मला अशा प्रकारची गंमत अजिबात आवडली नाही. काही पण काय बोलतो, रामभाऊ दिसला नाही का तुला? रामभाऊ, हे रामभाऊ. मी दुसरीकडून आवाज दिला, पण तो खाली उतरला नाही. अरे रामभाऊ, मी पुन्हा मोठ्याने हाक मारली, पण गाडीतून कुठलाही प्रतिसाद आला नाही. मी पटकन दरवाजा उघडून बसमध्ये चढलो. सगळे प्रवासी आपापसात कुजबूज करत होते. काहींच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. मी नजर फिरवली. समोरच्या सीटवर कोणीच नव्हतं. जिथे रामभाऊ बसला होता ती सीट रिकामी होती. तो इथेच बसला होता ना? मी स्वतःशी पुटपुटलो, पण सीटवर ना पावसाचे थेंब ना त्याच्या बसण्याचा काही ठसा.
पण रामभाऊ आला होता तेव्हा त्याचे कपडे भिजलेले होते, केस पण ओले होते. सीट त्याच्या पसन्याने ओली झालेली मला स्पष्ट आठवत होती. कृष्णा चांगलाच घाबरलेला दिसला, कारण तो पटकन पळत माझ्या मागे बसमध्ये चढला होता. कृष्णा, तुला खरंच काही दिसलं नाही का? मी थोडं अडखळत विचारलं. शपथ घेतो भाऊ, मी मागे होतो आणि बस थांबली तेव्हा मी फक्त तुम्हालाच बोलताना पाहिलं. मी समजलं तुम्ही फोनवर बोलत असाल कदाचित. कृष्णा थरथरत बोलला. मी गोंधळून बसलो. हा भास होता, पण इतका खरा. त्याचा चेहरा, आवाज, तो शांतपणा आणि त्याचा तो थंड कटाक्ष मला अजूनही जाणवत होता. मी भीती लपवण्याचा प्रयत्न केला, कारण कृष्णा तसा तरुणच होता, माझ्यापेक्षा लहान आणि नवखा. प्रवासी पण भेदरलेले वाटत होते. त्यांची जबाबदारी माझ्यावर होती. माझे डोके तर बंद पडायची वेळ आली होती, पण इथून सुखरूप सगळ्यांना काढणे माझं काम होतं. मी दीर्घ श्वास घेऊन स्वतःवर कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न केला. पण मग ही गाडी गाडी का अचानक बंद पडली? मी पुन्हा गाडीकडे पाहिलं. कृष्णाने काळजीनं विचारलं, चला पुन्हा एकदा सुरू करून पहा. मी स्टेअरिंगवर बसून बस स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला. एकदा, दोनदा, शेवटी तिसऱ्या प्रयत्नाला गाडी आवाज करत स्टार्ट झाली. अरे वा! कृष्णा आनंदाने ओरडला. सुरू झाली, पण हे काय? त्याने खाली पाहिलं आणि मग मला पाहून तो म्हणाला, हे हे पाण्याचे थेंब ड्रायव्हर सीटच्या बाजूला. अगदी जणू कोणी ओले पाय घेऊन तिथे उभं राहिलं असावं तसे गळत वळवळते थेंब होते. मी गप्प झालो. माझ्या अंगावर काटा आला. रामभाऊ खरंच इथे होता का? कृष्णा काही बोलला नाही, पण त्याचे चढलेले श्वास आणि थरथर मी पाहत होतो. मी गाडी सुरू केली आणि सावधपणे घाट उतरायला सुरुवात केली. गाडी आता घाटाचा खडतर टप्पा पार करून थोडी सरळ रेषेत धावू लागली होती. अंदाजे दहा मिनिटं झाली असतील. मी थोडा स्पीड वाढवला होता, कारण अजूनही मनात अजीब गोंधळ चालूच होता. मला बस सुरू झाली हेही अचंब्याचं वाटत होतं, पण मी आता काही विचार न करता गाडी पुढे घेऊन जात होतो. पण अचानक उजव्या बाजूच्या झाडीत काहीतरी हालचाल झाली आणि त्या धुक्याच्या पसरलेल्या पडद्याआडून पुन्हा रामभाऊ आला. माझा तर घसा कोरडा पडला होता. रामभाऊ झाडीतून समोर येत होता. शांत चेहरा आणि हातवारे करत होता, अगदी जसा एखादा प्रवासी रस्ता क्रॉस करताना हात करतो. मला एका क्षणात झटका बसला. पाठीवरून घामाची धार गेली. हृदय धडधडू लागलं.
गाडीचा ब्रेक पायाखाली होता, पण मी उलट ॲक्सेलेटर दाबला आणि फास्ट निघालो. काय झालं भाऊ? कृष्णाने घाबरून विचारलं. मी काहीच बोललो नाही. माझा चेहरा टरकलेला होता, डोळे मोठे झाले होते. कृष्णाला काय समजायचं ते समजला होता. भाऊ, तुम्ही काही बघितलं का? त्याने परत विचारलं. मी खरं तर डोकं हलवले नाही म्हणण्यासाठी, पण मन मात्र होकारासाठी ओरडत होतं. गाडीने अजून काही वळण घेतली. मला मेंदू शाबूत ठेवावा लागत होता, कारण सतत मध्ये मध्ये धुके यायचे आणि मला स्पीड कमी करावा लागायचा. धुके सुरू झाले की मला धडकी भरत होती आणि अचानक मी गाडी ब्रेकने थांबवली. कृष्णाने गडबडून विचारलं, का थांबलात भाऊ? मी डोळे फाडून समोर पाहत होतो. ते बघ समोर, ते ते माझे बाबा आहेत. कृष्णा दचकला. काय? मी सरळ खाली उतरायला लागलो होतो. माझे बाबा तेच तेच आहेत, तेच समोर उभे आहेत, मला बोलावत आहेत ते. झटक्यात दरवाजा उघडून मी जमिनीवर उडीच टाकणार होतो. तेवढ्यात कृष्णा धावत आला. त्याने माझा हात इतका घट्ट धरला की माझे मनगट दुखायला लागले. नाही भाऊ, हे खरं नाहीये. बघा, तुम्ही उतरू नका. तुमचे बाबा तर कधीच मरण पावले आहेत, तेही तुमच्या लहानपणीच. कृष्णा ओरडला. मी क्षणभर गोंधळलो, पण कृष्णाच्या हाताच्या घट्ट पकडीने आणि त्याच्या डोळ्यातल्या काळजीने मला शुद्धीवर आणलं. ही गोष्ट मी कसे विसरलो की माझे बाबा माझ्या लहानपणीच वारले होते. त्याने हात माझा भीतीने सोडलाच नव्हता. त्याला वाटलं भाऊ नक्कीच आता खाली उडी मारणार. भाऊ, जे काही दिसतंय त्याच्या डोळ्यात पाहू नका आणि पटकन गाडी काढा, तो किंचाळला. त्यामुळे मी भानावर आलो आणि ह्या वेळेस सरळ पाहत राहून मी गाडी कशीबशी घाटातून काढली. धुकं आता विरू लागलं होतं. हवा हलकी झाली, समोरची झाडं विरळ झाली आणि घाटाचा शेवट दिसू लागला. दोन मिनिटात समोरच्या गावाची टिमटिमती दिवे दिसली. ते पाहून आम्ही एकमेकांकडे पाहिलं. दोघांच्याही मनात एकच विचार आला, सुटका, आता आपण सुटलो. गावातल्या त्या स्टँडवर प्रवाशांसोबत आम्हीही उतरलो. चहा घ्यायचं निमित्त काढलं, पण धडधडता जीव शांत करायचा होता. आणि तिथे स्टँडवर डेपोच्या ऑफिसमध्ये आम्ही दोघेही थांबलो. तिथल्या सहकाऱ्यांना सगळी हकीकत सांगितली. अरे भाऊ, तो छलावा तुम्हाला पण दिसला का? तिथला साहेब बोलला. काय सांगताय? आम्ही दोघेही उडालो. नाहीतर काय, अहो तो छलावा आपल्या जवळच्या व्यक्तीचे रूप घेतो, गाडी थांबवायला लावतो, नाहीतर अपघात करवतो. तुमचं नशीब म्हणून तुम्ही वाचलात, साहेब म्हणाले. मी त्यांना विनंती करून तिथून दुसऱ्या ड्रायव्हरची ड्युटी लावा म्हणून सांगितलं.
त्यांनी पण लगेच ऐकलं, कारण आम्ही आता पुढे जाण्याच्या परिस्थितीत राहिलो नव्हतो. आम्ही रात्र तिथेच काढली आणि सकाळीच बसने घरी आलो. का कुणास ठाऊक, पण माझ्या मनात रामभाऊ घोळत होता. शेवटी मी त्याच्या नातेवाईकांचा नंबर शोधून काढला आणि जे कळलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तीन वर्षापूर्वी जेव्हा रामभाऊ हरवला होता त्यानंतर काही दिवसांनी त्याचा मृतदेह सापडला. त्याच्या मृत्यूचे कारण कळले नाही, पण ठिकाण मात्र हेच होते, कसारा घाट. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.